ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी धक्क्यांची शक्यता. तीन नेते ठाकरेंची साथ सोडण्याची शक्यता. तीनपैकी दोन नेते शिंदेच्या शिवसेनेत तर एकाच्या भाजपात प्रवेशाची शक्यता. शिंदेच्या शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची आज दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. नाशिक, सिंधुदुर्ग आणि पालघरचा तिढा कायम. दुसऱ्या यादीत कुणाला स्थान मिळणार याकडे लक्ष. अमरावतीत नवनीत राणांविरोधात कडू आणि अडसूळ एकवटले. अभिजित अडसूळांचा निवडणूक न लढवण्याचा निर्णय. प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांना अडसूळांचा पाठिंबा. नागपूरमध्ये नितीन गडकरींच्या प्रचाराला सुरुवात. गडकरींची लोकसंवाद यात्रा. नागपूरकरांसाठी गडकरींची बूथ से घर चलो अभियान. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज पहिली यादी जाहीर होणार. मुंबईतील पक्ष कार्यालयामध्ये जयंत पाटील जाहीर करणार उमेदवारांची नावं. बारामती मतदारसंघाचा तिढा अद्यापही कायम. फडणवीसांसोबतच्या बैठकीनंतर आज शिवतारे पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार. चर्चेनंतर शिवतारे पुढील निर्णय घेणार. लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांबाबत मनोज जरांगे आज घोषणा करणार. राज्यभरातील उमेदवारांचा आढावा घेण्यासाठी जरांगेंची बैठक. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सहा दिवस बंद. आजपासून चार एप्रिलपर्यंत व्यवहार बंद राहणार. शेतमाल खरेदी आणि विक्रीवर होणार परिणाम. एक एप्रिलपासून वांद्रे वरळी सीलिंकची टोल वाढ. अठरा टक्के टोल वाढीचा एम एस आर डी सीचा निर्णय. चारचाकी वाहनांना शंभर रुपये टोल भरावा लागणार.